नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझा kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना दुपारपासून कुठेतरी पाऊस थांबला आहे, आत्ताच फक्त बारीक बारीक पडून गेला आहे. आणि आत्ता आम्ही चाललो आहे केदारलिंगाच्या देवळामध्ये. म्हणजे मागे एक नारळ बोललो होतो, तो आता द्यायला चाललो आहे. आज आहे सोमवार, तर आज शंकराचा वार आहे, तर आता नारळ देऊन येतो आहे आणि तुम्ही देखील येत आहे माझ्याबरोबर शेवटपर्यंत. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला भडकंबा गाव बघायला भेटणार आणि तिकडचा निसर्ग. तर करूया व्हिडिओला सुरुवात.
श्रेयांश.
हम्म थांबतो नको धरू. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे सोंबा मंदिरच्या इथे भडकंब्यामध्ये. आता तुम्हाला सोंबा मंदिर दाखवतो. निसर्ग बघा, आजूबाजूचा डोंगर बघा.
तो बघ झेंडा दिसला.
हो,
तो तिथे झेंडा आहे. इकडनं असं इकडं जायचं, इकडनं
हे बघताय, हे सोंबा मंदिर आहे. दाखव तिकडे
झेंडा आहे तिथे.
जाऊया ना,
जाऊया.
इकडे जायचं.
केदार
केदारलिंगाकडे.
आधी केदारलिंगाच्या मंदिरात जाऊन या. आणि आजूबाजूचा डोंगर बघा, निसर्गरम्य. आणि मंदिर आपलं ग्रामदेवत केदारलिंग महाराज की जय. तर मित्रांनो आता आपण आलो आहे केदारलिंगाच्या मंदिरात. आता आपण इथे नारळ देणार आहोत.
हो,
आजूबाजूचा निसर्ग बघा.
पुढे याच्या पुढे जावं लागेल. तिकडे नाही, तिकडे पुढे रस्ता केलाय ना तिकडे.
शंकराची पिंडी.
ती हा असं ठेव.
नमस्कार.
हम्म, नमस्कार कर.
हम्म.
इकडे बघ.
शिवशंभो. केदारलिंगाचं दर्शन करून देतो तुम्हाला. हे बघा. तर मित्रांनो नमस्कार करून झालाय आणि आणि आता आम्ही निघालो. हे कुठे जायचं? पुढे जाऊया. इकडे आता श्रियांचा फोटोशूट चालू आहे देवळाच्या बाहेरच. बघा आजूबाजूचा निसर्ग, हिरवळ बघा, हिरवळ. ये इकडे बघ. हां, कुठली पोज देते.
नीट उभा राहा.
<laughs> मोरेवाडी.
हा.
मोरेवा.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय मोरेवाडी. आता केदारलिंगाच्या देवळाच्या समोरच मोरेवाडी आहे. म्हणजे हा साकव आहे तो क्रॉस करायला ठेवलाय. वाडी आहे तिकडे वरती डोंगरामध्ये, पाकतेकरवाडी, मोरेवाडी. तर आता आपण हा साकवावरती जाऊया. मजबूत आहे ना रे, भीती वाटते जरा, कारण की खालीच आहे गड नदी. एवढं पाणी आहे बघा ह्याला, या नदीला पाणी मोठं आहे, भीती वाटते. बघा साकव खूप जुना आहे. वाव. आणि तिकडे बघता विशालगड, देवडे वगैरे, किरबेट त्या साईडला सगळी गावं आहेत, भोवडे. ती नदी तिकडूनच येते वरून. डोंगर बघा, बघा पाकतेकरवाडी तिकडे वरच्या साईडला आहे. तो बघा तो झेंडा दिसतो तिकडे, तो देवळावरती झेंडा लावलाय. पूर्वी आहेत ना पाकतेकरवाडीतली जी लोकं आहेत ना ते इकडून चालत यायची, शॉर्टकट होती, चालत यायची त्या साईडने इकडे. आता तिकडून त्या साईडने रोड झालाय, डायरेक्ट कुरिया मार्गे बाहेर पडतात. कुरियातला जो ब्रिज आहे तिकडे बाहेर पडतात. आणि इकडे एक मोठी बाग आहे घोड्यांची, भडकंब्यातले घोडे आहेत त्यांची बाग आहे या साईडला आहे. आणि बघा ना केवढा फोर्स आहे, जोरात फास्टमध्ये आहे पाणी, खाली जायला होईल डायरेक्ट. ॲक्च्युली आता ही नदी आहे ना, ही गड नदी इकडे आपल्या काजळ्या काजळी नदीला भेटते खाली जाऊन. मग त्या दोन नद्यांचा संगम एकत्र होतो आणि डायरेक्ट त्या खाली वाहत जातात रत्नागिरीमध्ये.
तर
बघा ना कसला निसर्ग वाटतो, एक नंबर. भडकंबा गावामधला हा निसर्गरम्य परिसर. तर मित्रांनो आता आपण जाऊया सोंबाच्या देवळात, सोंबा मंदिर भडकंबा. चला.
कोण ओरडतंय? तिकडे.
हे बघताय आपलं सोंबा मंदिर.
काळोख पण होतं.
आणि तेच बाजूला बघा, ही पहिली घरं इकडे नव्हती, आत्ता बांधली गेलीत. पूर्ण मळ्या होत्या रिकामी. आणि ही भातं बघा कशी लावलीत, एवढी मोठी झालीत बघा, पूर्ण तिथपर्यंत लावलेली आहेत. तर जाऊया आपण मंदिरात. चल आपण चाललोय आता सोंबा मंदिरात. हे बघा पाठचा डोंगर बघा, भारी व्ह्यू आहे. पाय हळू टाका, पडशील. हळू टाक म्हटलं पा. हे बघा सोंबा मंदिर भडकंबा, शंकराची पिंडी आहे इथे. पुरातन काळातील ज्या मूर्ती आहेत देवाच्या त्या आहेत. बघा आता काळोख आहे, थोडा संध्याकाळ झाले त्यामुळे तुम्हाला थोडं कमी दिसेल. मित्रांनो आता आपण नमस्कार करून घेऊया. जय सोंबा. आणि मित्रांनो हा आता मी बाहेर आलोय मंदिराच्या आणि इकडे बाजूलाच नदी आहे, गड नदी.
हळू चालायचं, शेवाळ्याच्या जायचं नाही.
आजूबाजूचा परिसर बघा हिरवगार झालाय, पूर्ण डोंगर आहे चारी साईडने. चला आता आपण जाऊया घरी.
तर मित्रांनो आता आम्ही आलो घरी, कारण की काळोख झाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये.